सांगे माय सांगे तिरंगामा गुंडाई उंथा. माय सांगे तिरंगामा गुंडाई उंथा. अरे नाना मना मिलिटरीमा देश सेवा गुंता. नाना मना मिलिटरीमा देश सेवा गुंता. माय सांगे अरे माय सांगे तिरंगामा गुंडाई उंथा. माय सांगे तिरंगामा गुंडाई उंथा. आमना घरमा तो तिरंगा देवताई मोठा. आमना घरमा तो तिरंगा देवताई मोठा. तोच खरा बाकी समदा पैसाळ का खोटा. तोच खरा बाकी समदा पैसाळ का खोटा. डोया तिना टचकन भरतस असं म्हणता म्हणता. डोया मायना टचकन भरतस असं म्हणता म्हणता. माय सांगे माय सांगे तिरंगामा गुंडाई उंथा. माय सांगे हे माय कामू सांगे कारण की मी देडच वरीस होतो म्हणून माय सांगे, कारण की याद नाही शे. मी वतू तान्हात वय तायडी होती पोटमा. मी वतू तान्हात वय तायडी होती पोटमा. अरे मी वतू तानात वय तायडी होती पोटमा. आजी मनी येडी वै गई केसे तोड छाटमा. आजी मनी येडी वै गई केसे तोड छाटमा. लवकर येसू माडी मी सबूत नानी दिंथा. लवकर येसू माडी मी सबूत नानी दिंथा. आणि माय सांगे माय सांगे तिरंगामा गुंडाई उंथा. माय सांगे तिरंगामा गुंडाई उंथा. माय म्हणे कसा इसरू गोयास ना त्या बोके. माय म्हणे कसा इसरू गोयास ना त्या बोके. आत्या म्हणी दर्जा पाही छाती तिनी ठोके. आत्या म्हणी दर्जा पाही छाती तिनी ठोके. कोणले बांधू राखी म्हणे भाऊ रडता रडता. कोणले बांधू राखी म्हणे भाऊ रडता रडता. माय सांगे अरे माय म्हणे तिरंगा गुंडाई उंथा. माय म्हणे तिरंगामा गुंडाई उंथा. जवळ पाहिन मायना कपायवरलं पुसाई गया कुकू. तवय पाहिन मायना तोंडवर दखनई घासू. तवय पाहिन मायना तोंडवर दखनई घासू. रांडपण कठ तिनी करी आमनी चिंता. रांडपण कठ तिनी करी आमनी चिंता. माय सांगे माय सांगे तिरंगामा गुंडाई उंथा.
माय सांगे तिरंगामा गुंडाई उंथा. अरे माटीसाठी मरणावता देशनी करी रक्षा, माटीसाठी मरणावता देशनी करी रक्षा. नियतीनी कशी लिहिली बापनी परीक्षा, नियतीनी कशी लिहिली बापनी परीक्षा. श्वास शेवटला सोडी दिना माटी धरता धरता, श्वास शेवटला सोडी दिना माटी धरता धरता. माय सांगे माय सांगे तिरंगामा गुंडाई उठा, माय सांगे. शेवटला चार लाईनी. तरी बी मनस माय माले मिलिटरी मा जाय, तरी बी मनस माय माले मिलिटरी मा जाय. बापन राहेल अर्ध काम पुर करी राय, बापन राहेल अर्ध काम पुर करी राय. तुना मागे उभी राई भारत देशनी जनता, तुना मागे उभी राई भारत देशनी जनता. अरे माय सांगे माय सांगे तिरंगामा गुंडाई उंथा, माय सांगे तिरंगामा गुंडाई उंथा. नाना मना मिलिटरी मा देश सेवा गुंता, माय सांगे.
देशना स्वातंत्र्य भेटासाठी या खानदेशनं मोठं योगदान शे. विनानी जे आठे सांग ती मायनं दुखणं ती मायच जाणू शकस. फक्त तो सलाम करासाठी मी तुम्हाला समोर उभा शे. आज दहा सप्टेंबर शे, काल दी नऊ सप्टेंबर होता. नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसले गांधीजींनी चले जाऊनी घोषणा दिली आणि ते आंदोलन ती क्रांतीनी ठिणगी खानदेशमा पडणी. शिरीष कुमार मेहता, धनसुख, लालदास, शशीधर असा धाकल्ला धाकल्ला आठवीनी इयत्तामा शिकणारा कव्या वयना पोरे ज्यासना वटवर मिशी फुटेल नाही होती त्या पोरेसनी कालदिसना दिवस जो होता नऊ सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीस ना दिवस सकाळले दहा साडे दहा ना सुमारले त्या माणिक चौकमा नंदुरबार शहरना माणिक चौकमा इंग्रजसन्या गोळ्या आपल्या छातीवर झेल्या होत्या. आणि एकोणीसशे बेचाळीस फै भूमिगत वयल दोन वरीसमा आपला धुळाना जागे त्या वडजाई ते होरपाड बोरकुंडना त्या जंगलमा आपला डांगरी गावना डॉक्टर उत्तमराव पाटील एकोणावीसशे चौवेचाळीस जानेवारी पासून तर एप्रिल पर्यंत चार महिना भूमिगत तटे रायना सर्व माहिती काढी आणि चौदा एप्रिल एकोणावीसशे चौवेचाळीस ना दिवस दुपारले साडे अकरा बारा ना सुमारले चिमठाणा जागे इंग्रजसना साडेपाच लाख ना खजिना लुटा आणि तठींग दोन दिवस पर्यंत रातपाट रातपाट करीसन जवळपास अठरा लोकेसना, सहा सहा लोकेसना तीन टीम करेल होत्या. दोन टीम दौडी ग्यात, सहा लोके जसनामा जी डी लाड बापूजी असा गणक सातारानावी मंडळी होता आणि आपला उत्तमराव पाटील, शंकर पांडू माळी असा सहा लोकेसनी ती टीमनी म्हणजे एकूण अठरा लोकेसनी तेसनी तो साडेपाच लाखना खजिना लुटा आणि खानदेशनी हाई खजिनानी लूट स्वातंत्र्यना काम लेवणी मनीसन सांगत जे विनानी आठे मांड.